आपण आत्ता रायरेश्वर पठारातील माळवाडी या वाडीवरती आहोत आणि आज आपण सुरेश वाघमारे यांच्या घरात आलेलो हो। आहोत इथे एक अजब अशी पण पुणे जिल्ह्यात दुसऱ्यांदा घडलेली घटना आहे की गवा आणि म्हशीच्या संक्रमणातून जन्माला आलेलं हे रेडकू आहे आणि हे रेडकू जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के जरी म्हणलं तरी हे गवा या फॅमिलीशी मेळ खात आहे आपण जर पाहिलं तर त्याचे पाय खूर शेपूट आणि पाठीच्यावरची लाईन डोक्यावरचा जो चांद आहे आणि त्याचं तोंड आणि डोळे हे जर पाहिलं तर पूर्णपणे गव्यासारखंच आहे आणि जर आपण त्याची हाईट त्याचं वजन हे जर निश्चित करायचं आणि तो गवा आहे हे सिद्ध जर करायचं असेल तर त्याच्या आधीच पंधरा दिवस आधी जन्माला आलेलं हे रेडकू आहे जे आपल्या साध्या म्हशीचंच आहे आणि ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये पंधरा दिवसाचं अंतर आहे हे साधारणपणे एक महिन्यापूर्वीचं रेडकू आहे आणि त्याच्या शेजारीच जे आपल्याला काळं दिसते रेडकू हे रेडकू जवळजवळ दीड महिन्याचं आहे पण त्या दीड महिन्याच्या रेडकापेक्षा हे रेडकू जवळजवळ तीन ते चार महिने असल्या एवढी याची साईज आहे आणि ह्याचे पाय आणि ह्याचे जे मसल्स पाहिले आपण तर पूर्णपणे हे गव्यावर गेलेत